जय महाराष्ट्र मंडळी, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आणि KYC नाही केली तरी हप्ता जमा होणार का आणि KYCची मुदत किती तारखेपर्यंत आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता 28, 29, 30, 31 पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. ज्यांच्या खात्यात आले नसतील त्यांनी 31 तारखेपर्यंत वाट पाहावी. 31 तारखेच्या नंतर नाही आले तर अजून मुदत वाढू शकते. राहिला प्रश्न आता eKYC नाही केले तर हप्ता हा पडणार आहे का? तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता eKYC जरी नाही केली तरी पडणार आहे, परंतु KYC ही करावीच लागणार आहे. तर KYC करण्याची मुदत किती तारखेपर्यंत आहे असा प्रश्नसुद्धा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उत्पन्न झालेला आहे. मनामध्ये आलेला आहे की आता KYC नाही केली तरी आपल्याला पैसे येतील का? येणार, परंतु KYC करावं लागणार आणि KYCची शेवटची मुदत आहे 18 नोव्हेंबरपर्यंत. 18 नोव्हेंबरच्या आधी तुम्ही KYC करणं अनिवार्य आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नसतील अशा लाडक्या बहिणींना अद्यापही कोणत्याही KYCमध्ये सरकारने दुसरं ऑप्शन टाकलेले नाही आहे. तसे काही अपडेट आले तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगणार आहे. त्यामुळे या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असतील तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.